हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं विसर्जन. तर हो, आमचा गणपती हा पाच दिवसांचा असतो. तर आजचा गणपतीचा पाचवा दिवस आहे, अकरा तारीख. तर आज गणपती बाप्पांचं आमच्या विसर्जन होणार आहे. तर पाच दिवसांचा गणपती असतो आणि कसे पाच दिवस असे टराटरा पटापटा निघून जातात ना, खरंच समजत नाही आणि आज पटापटा दिवस निघून गेले. त्याच्यानंतर तुमच्या सर्वांसोबत आज मी शेअर करणार आहे की ज्यांच्या गौरी नसतात, म्हणजे लोक सुपाऱ्या ठेवतात, जसं की तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केलं होतं पहिल्या दिवशी की सुपाऱ्या मांडायच्या असतात पहिल्या दिवशी रिद्धी सिद्धींच्या म्हणून, गौरींच्या म्हणून. तर अगदी तशा पद्धतीने बघा सुपाऱ्या मांडल्या होत्या. तर विसर्जनाच्या एक दीड तासाच्या आधीची ही तयारी आपण करून ठेवायची आहे. तर ती कशी करायची चला ते तुमच्या सर्वांसोबत आता मी शेअर करतो. बघा, आमच्या ज्या गौरी असतात ना, तर आमच्या गौरी नाहीयेत म्हणून आमचा गणपती पाच दिवसांचा असतो. तर ज्यांच्या गौरी असतात त्यांचा गणपती सहा दिवसांचा असतो. तर ज्यांच्या गौरी नाहीयेत तर त्यांनी दरवर्षी काय करायचं, कलशाच्या उजव्या बाजूला आपण नेहमीप्रमाणे अशा सुपाऱ्या मांडायच्या असतात. तर मागच्या वर्षी सुद्धा सुपाऱ्या मांडल्या होत्या गुरुजींना जेव्हा मी बोलवलं होतं, तर यावर्षी सुद्धा मी सुपाऱ्या मांडल्या जेव्हा मी पूजा केली. त्याच्यानंतर बघा, ह्या ज्या दोन सुपाऱ्या आहेत तर ह्या सुपाऱ्यांना तुम्ही रंगवू शकता, छान तयार करू शकता, त्याला डोळे वगैरे तुम्ही काढू शकता तुमच्या ह्याच्यानुसार. त्याच्यानंतर हे जे पान असतं जे आपण पाचीच्या पाची दिवस मांडलेलं असतं, तर ते आजच्या दिवशी म्हणजे विसर्जनाच्या दिवशी आपल्याला बदलायचं असतं. पहिल्या दिवशी मांडतो तेव्हा ते चार दिवस आपल्याला तेच पानं ठेवायचे असतात. जेव्हा पाचवा दिवस येतो तेव्हा आपल्या पानं ती बदलायची असतात. तर हे सगळं जे सांगतोय ते खरंच मी असं सांगत नाही, मी खूप विचार करतो, गुरुजींना विचारतो, कोणाकोणाला विचारतो आणि त्याच्यानंतर तुमच्या सर्वांसोबत मी ही गोष्ट शेअर करत असतो. आणि मग ते पान बदलायचं आणि मग काय करायचं, त्या रिद्धी सिद्धींच्या सुपाऱ्या आहेत त्या त्या ताटावर ठेवायच्या आणि त्याच्यानंतर आजूबाजूने थोडंसं डेकोरेशन करायचं फुलांनी आणि छान ते ताट तयार करायचं आणि विसर्जनाच्या वेळेला ते तिकडे न्यायचं. आणि त्याच्यानंतर पुढे काय करायचं त्या सुपाऱ्यांचं ते तुमच्या सर्वांसोबत मी पुढे शेअर करणार आहे. तर बघा आता मन्विता आहे ती गणपती बाप्पाला गणपती बाप्पाला म्हणजे गणपती बाप्पासाठी खालती स्वस्तिक काढते. तर म्हणजे आता गणपती बाप्पाचं विसर्जन करणार आहे, तर सर्वजण पाया पडणार, आपली मनातली इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी बाप्पाला काय काय सांगणार. सो त्याच्यासाठी बघा मन्विताने छान असं मस्त स्वस्तिक काढलंय. तिला पण आता या गोष्टीची ना थोडी थोडी महत्व काय काय समजत गेलंय की कसं काय करायचं असतं, काय असतं. तर आता मी घरामध्ये एवढ्या पूजा करत असतो ना, त्याच्याने घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी वेगळी निर्माण होते. पण कुठं ना कुठं तरी निगेटिव्हिटी असतेच, असं नाही की कुठे निगेटिव्हिटी नसते, असते पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी या दोन्ही गोष्टी तिकडे असतात. मग त्याच्यानंतर पप्पांनी गणपतीचा पाट हलवला आणि पाट हलवल्याच्या नंतर ग-, पप्पांचा आमच्या ना पायाचं ऑपरेशन झालंय, सो म्हणून त्यांना दरवर्षी गणपती बाप्पाला उचलायला मिळत नाही. माझे पप्पा जेव्हा मी लहान होतो, मला अजून आठवतंय अ, की पप्पांसोबत ना आम्ही, मी तर एवढा एवढासा लहान होतो आणि पप्पासोबत आम्ही जायचो. पप्पा आमचे ना डोक्यावर कपडा घ्यायचे आणि गणपती बाप्पाला पकडायचे आणि मग आम्ही ना त्यांच्या पुढे चालायचो. पप्पा आम्हाला बोलायचे, नेहमी तू पुढे, तुम्ही पुढे चाला दोघं जण. म्हणजे माझ्या काकाच्या मुली आहेत रिद्धी सिद्धी, त्या दोघी जणी, मन्विता, मी, आम्ही असे छोटे छोटे लहान होतो ना सगळे. तर ते अजूनही मला आठवतं की आम्ही गणपती आणताना माझे पप्पा डोक्यावर गणपती घ्यायचे. पण आता त्यांच्या एजनुसार आणि आता त्यांचं कसं ऑपरेशन वगैरे पण झालेले आहेत बरेचसे, सो म्हणून त्यांना जड जास्त असं होत नाही. आणि गणपती बाप्पा पूर्ण मातीचा आहे आमचा, सो म्हणून त्यांना एवढं जड असं उचललं जाणार नाही. तर म्हणून ते कधीतरी येतात. गणपती यावेळेस होते म्हणून त्यांनी गणपती फक्त खालती उचला उचलून ठेवला खालती, जेव्हा विसर्जनासाठी हवं होता तेव्हा. तर अर्धे कधी सणाला सणावाराला सुद्धा ते घरी नसतात, म्हणजे त्यांचं कामा थ्रू त्यांना नेहमी बाहेरगावी जावं लागतं, सो म्हणून. त्याच्यानंतर ही आहे माझी आजी, म्हणजे माझ्या पप्पांची मम्मी. सो ही आहे आजी, माझी आजी. एकाच दिवशी तुमच्या सर्वांसोबत आहे ना पूर्ण जे पप्पा साईडचे आहेत ना पार्टी, त्यांची सर्वांची एकदा ओळख करून देईल. आणि जो समोर जो दादा दिसतोय ना तो माझ्या मधल्या काकांचा मुलगा आहे पहिला, तर तो माझा मोठा भाऊ आणि अजून एक मोठा भाऊ आहे आणि ही माझी आजी. पुढे पुढे जसे जसे कोण कोण येत जातील ना तसं तसं तुमच्या सर्वांसोबत मी ओळख करून देत जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला दाखवतो माझे सगळ्यात मोठे काकांची मुलगी, अजून एक मोठा दादा आहे, म्हणजे हिचा मोठा भाऊ, हिचं नाव आहे अपूर्वा. तर त्याची अमरदादाची सुद्धा पुढे तुमच्या सर्वांसोबत ओळख होईलच, खूप चांगली ओळख होईल. बघा तुम्हाला तो पुढे दिसेल. बघा आता जो येईल ना तो माझ्या मोठ्या काकांचा मुलगा आहे. तर चला दाखवतो.
पुढच्या वर्षी सुनबाई येऊ दे रे बाबा.
आ, हसला हसला.
सोनाचे चार हात हो दे रे माझ्या.
त्याच्यानंतर आता जो जोक झाला मोठा तो तुम्हाला सर्वांना समजला का मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर हिला तर तुम्ही ओळखत नसणार असं होणारच नाही, माझी मोठी सख्खी बहीण मनविता. तर ही असं होणारच नाही की तुम्ही हिला ओळखणार नाही, कारण बऱ्याचशा व्लॉग्समध्ये वगैरे आहे. त्याच्यानंतर हिचा बर्थडेचा खास करून ब्लॉग केला होता, तर तो पण एकदम मस्त झाला. बर्थडे सुद्धा एकदम स्वामी कृपेने छान झाला. तर चला आता तुम्हाला माझा पूर्ण गणपती बाप्पा कसा आहे ते दाखवतो. त्याच्यानंतर मग आता गणपती बाप्पांना विसर्जनासाठी आपल्या तलावावर, समुद्रावर घेऊन जायचंय. त्यासाठी आता गणपती बाप्पा बाहेर येत आहेत. त्याच्या आधी गणपती बाप्पाचा जो चेहरा असतो ना तो आपल्या दाराच्या इथेच ठेवायचा आणि जेव्हा आपण बाहेर येतो त्याच्यानंतर मग गणपती बाप्पाला आपण बाहेरच्या दिशेने, म्हणजे जो चेहरा जो आहे तो बाहेरच्या दिशेने करायचा. तर हा तुम्हाला दाख सांगितलं मी, माझ्या मधल्या काकांचा मुलगा आहे. तर ह्याचं नाव रितेश आहे आणि माझं नाव मितेश आहे. आमच्या दोघांची नावं खूप म्हणजे यमक जुळणारी टाईप मध्ये आहेत, रितेश आणि मितेश. तर त्याने गणपती बाप्पाला उचललं होतं आणि आमचा जो गणपती बाप्पा आहे ना तो पूर्णतः जड आहे. म्हणजे जड म्हणजे काय, तो पूर्ण मातीचा असतो. तर ऑब्व्हियसली खूप गणपती बाप्पा जडच असणार.
मोरया मोरया, लवकर या,
लाडू पेढे मोदक लाडू
घेऊन या, घेऊन या, चेन पडे ना आम्हाला. मोरया. अरे हळू चाल ना जरा, मी किती फास्ट चालणार. मोरया मोरया.
मंगलमूर्ती
अरे ही शान कोणाची? अरे बोला. मोरया गावाला आम्हाला मोरया. अगे रिद्धी, सिद्धी बाजूला एक कलश, एक कलश, कलश देवासोबत असा.
रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
ए हळू चालव ए भैया.
भैया धीरे चलाओ. कितने बार बोले? स्लो अंकल हमारा.
अरे चाचा घर पे पैसा देगा ना तेरे को. आराम से चलाओ ना, इधर आ गया अभी एकदम आराम से.
एकदम आराम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
गणपती जय.
उंदीर मामा की
बाप्पा चालले
ले आपल्या गावाला,
चैन पडेना
आमच्या जीवाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती अरे ही शान कोणाची?
मोरया. मोरया. जाधवांच्या राजा.
त्याच्यानंतर जसं की आता तुम्ही बघितलं, आम्ही गणपती बाप्पांचा जयघोष करत गणपती बाप्पाला निरोप देत होतो. तर आमचा गणपती पाचच दिवसांचा असतो, तर दिवस कसे निघून जातात ना खरंच समजत नाही. तर हे आमचे दोन मोठे दादा आहेत, तर त्यांनी गणपती बाप्पांना पकडलं होतं. पप्पा आले नव्हते, अं, कारण तर तुम्हाला सांगितलं त्यांचं ऑपरेशन वगैरे झालंय, सो त्यांना जास्त चालायला वगैरे हे नाहीये. तर म्हणून गणपतीचा जो कलश वगैरे होता तो गणपती सोबतच होता. त्याच्यानंतर गौरीचं ताट तयार केलं होतं मी, तर गौरी पण गण- एकत्रच होत्या. मनिताने गौरी पकडल्या होत्या. त्याच्यानंतर रिद्धी सिद्धी बघा, अमरदादाच्या पाठी जी मुलगी आहे ना ती माझ्या मधल्याच काकाची मुलगी आहे. अं, माझ्या मधल्या काकाला तीन मुले आहेत, एक मोठा मुलगा आणि दोन मुली. तर अशा रिद्धी सिद्धी नाव आहे त्यांचं आणि हा रितेश दादा. तर आता तरी तुमच्या सर्वांची सर्वांसोबत ओळख झाली असेल, तर मला नाही वाटत नाही की परत एकदा ब्लॉग केला पाहिजे ओळखीसाठी.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन. जय देव जय देव. तुझ गौरी कुमळा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे चरिट मोकळ शोभा तो बरा रुंजुळती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जप परिवर वंदना सोंडावा.
त्याच्यानंतर मग आता बघा गणपती बाप्पांवरती नारळचं जो असतो नारळ असतो तो फोडायचा असतो आणि त्यातलं जे पाणी असतं ते गणपती बाप्पावर अर्पण करायचं. आणि त्याच्यानंतर जे लोक कलश ठेवतात त्या लोकांनी कलशातलं जे पाणी असतं ते रिद्धी सिद्धींवरती आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांवरती ओतायचं असतं. म्हणजे आपला गणपती बाप्पा तिकडे ओला होतो आणि कलशातलं सगळं दैवत्व असतं ते गणपती बाप्पामध्ये जातं. अर्थात गणपती बाप्पाच्या एका साईडला असतं असं म्हणतात. आणि मग ते पाण्यामध्ये जेव्हा गणपती बाप्पा जातो तेव्हा त्यांच्यासोबत ते दैवत्व सुद्धा तिकडे विसर्जन होतं, असं त्या गोष्टीचा अर्थ असतो. म्हणजे आपण सर्व देवांचा मिळून तिथे आपण कलश बनवत असतो. चला आता पुढे तुम्हाला एक मोठी गोष्ट दाखवते.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती. अरे ही शान कुणाची? अरे ही शान कुणाची? गणपती बाप्पा.
बघितलं का तुम्ही सर्वांनी आमचा गणपती बाप्पाचा जयघोष कसा होता तो? तर सर्व मीच सांगितलं सर्व जणांना की सर्वांनी कॅमेऱ्यामध्ये बघा आणि मोठ्याने गणपती बाप्पा मोरया म्हणा. तर बघा आमचे गणपती बाप्पा आता आम्हाला सोडून चालले आहेत, पण ते का चालले आहेत? कारण त्यांना पुढच्या वर्षी परत यायचंय लवकर, सो म्हणून ते आता चालले आहेत. आणि आता लवकरात लवकर आपली नवरात्र सुद्धा सुरू होईल. तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे, तर लवकरात लवकर नवरात्र सुद्धा येईल. तर गणपती बाप्पा चाललेत त्यांच्या आई वडिलांकडे, कारण ते पुढच्या वर्षी लवकर येणार आहेत. थोडंसं दुःख म्हणजे थोडंफार कोणातरी वाटतं रे, गणपती बाप्पा वर्षातनं एकदा येतो आणि ज्यांची वर्सल असते तर त्यांना जे उत्सुक असतात आणि त्यांची वर्सल असते तर त्यांना पण कसं तरी वाटत असेल यार की कसं काय दरवर्षी आमच्याकडे गणपती बाप्पा येतो नाही येत. तर गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येणार आणि पुन्हा तोच आनंद आणि तोच जल्लोष पुन्हा एकदा होणार. तर अगदी अशा पद्धतीने आमच्या गणपती बाप्पाचं असं छान असं विसर्जन झालेलं आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला पुन्हा दाखवतो बघा, जो मखर अगदी गजबजलेला होता, भरगच्च होता छान, तर तो आता मखर कसा झाला, एकदम रिकामी रिकामी वाटतोय. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.